अन्नाला पूर्ण ब्रह्म मानणारी आपली संस्कृती आहे. अन्नाला यज्ञकर्म मानावं असं वेदशास्त्र सांगतं, तर अन्न गुणतः आणि कर्मतः परिपूर्ण असावं असं आयुर्वेदशास्त्र सांगतं. तर अन्न किंवा एक घास हा इतका वेळा चावावा की तो पिला गेला पाहिजे किंवा पिता आला पाहिजे आणि पाणी एवढं सावकाश प्यावं की ते खाता आलं पाहिजे. हा सगळ्यात मूलभूत सिद्धांत आहे. काय खावं काय खाऊ नये याची सगळी लिस्ट तुम्हाला भरपूर सगळीकडे सोशल मीडियावर अवेलेबल होईल, परंतु हा सगळ्यात बेसिक नियम बऱ्याच जणांना माहीत नाही किंवा वेळ कमी असल्यामुळे उभे राहून घाईघाईने खातात, असं पोटात अन्न ढकललं जातं, त्यामुळे त्यात पुरेशी लाळ मिश्रित केली जात नाही, त्यामुळे पचनाचे निर्णायक विकार होतात आणि अपचन हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे तुमचं अवास्तव वजन वाढण्याचं. आणि आजकाल पाण्याचा देखील भडीमार केला जातो की खूप जास्त पाणी प्या म्हणजे वजन वाढणार नाही, तर अतिरिक्त पाणी देखील हे वजन वाढण्याला कारणीभूत ठरू शकतं. त्यामुळे प्रत्येकाचं शरीर वेगळं आहे. जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हाच खा, जेव्हा तहान लागेल तेव्हा पाणी प्या, हा दुसरा नियम देखील. बऱ्याच जणांना सवय असते की जेवल्यानंतर खूप जास्त पाणी पितात आणि त्यामुळे देखील पचनक्रिया मंदावते आणि अतिरिक्त वजन वाढते. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर जेवणाआधी अर्धा तास एक ग्लास कोमट पाणी प्या, त्यामुळे आपसुकच तुमचं जास्त खाल्लं जाणार नाही, कॅलरी जास्त पोटात जाणार नाहीत आणि त्यामुळे वजन कमी व्हायला मदत होईल. जेवणाच्या मध्ये घोटघोट पाणी घ्यायला हरकत नाही. जेवणानंतर आताच्या सीझनमध्ये ताक तुम्ही इमिजिएटली घेऊ शकता एक ग्लासभर पाणी, मात्र ताक पिल्यानंतर 1 तासाने.